नमस्कार, Bol Azad न्यूज में हम आपका स्वागत करते हैं। आइए देखते हैं आज के प्रमुख समाचार।
ब्रेकिंग न्यूज, निमगाव हादरले. नांदुरा तालुक्यातील निमगाव येथे प्रशासनाच्या बेपर्वाईमुळे दोन निरागस तरुणांना आपला जीव गमवावा लागला आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ आणि संतापाची लाट उसळली आहे. घटना कशी घडली? अठ्ठावीस सप्टेंबर रोजी दुपारी निमगाव येथील ज्ञानगंगा नदीत दोन तरुण पोहण्यासाठी गेले असता ते पाण्यात बुडाले. गावक्यांच्या डोळ्यांसमोर ही दुर्घटना घडताच परिसरात एकच गोंधळ उडाला. तत्काळ प्रशासनाला माहिती देण्यात आली, मात्र नेहमीप्रमाणे प्रशासनाला जाग यायला उशीरच झाला. शोधकार्य सुरू झाले, पण त्याचा वेग अत्यंत संथ होता. तब्बल अठ्ठावीस तासांच्या प्रयत्नांनंतर एकोणतीस सप्टेंबर रोजी एका तरुणाचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. दुसऱ्या तरुणासाठी शोध सुरू असतानाच रात्री अंधाराचे कारण देत शोधकार्य थांबवण्यात आले. प्रशासनाची ही बेपर्वाई संतापजनक ठरली. शेवटी तीस सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजता पुन्हा शोधकार्य सुरू करण्यात आले आणि अवधा गावाजवळ बेचाळीस तासांनी दुसऱ्या तरुणाचा मृतदेह सापडला. इतक्या उशिरा मृतदेह मिळणे हे प्रशासनाच्या हलगर्जीपणाचे स्पष्ट उदाहरण आहे. गावक्यांचा आक्रोश. अपघात झाल्यावरच प्रशासन जागे होते, आधी का नाही? ज्ञानगंगा नदी परिसरात सुरक्षेची कोणतीही व्यवस्था का नाही? या दुर्घटनेला जबाबदार कोण आणि दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का? निमगावचा संपूर्ण परिसर शोकमग्न झाला आहे. मृत्यूच्या सावटाने गावात करुणा पसरली असून ग्रामस्थांमध्ये तीव्र रोष निर्माण झाला आहे. Bol Azad ब्रेकिंग. ही दुर्घटना म्हणजे प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराचा आणि दुर्लक्षाचा थेट पुरावा आहे. गावक्यांच्या सुरक्षेची जबाबदारी टाळणारे अधिकारी आता जनतेच्या प्रश्नांना सामोरे जातील का, हा मोठा सवाल आहे.